नमस्कार मंडळी, मी दीप्ती आणि तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Explore with दीप्तीच्या आजच्या नव्या कोरा व्लॉगमध्ये. धावपळीच्या आयुष्यात आज आपण मनाला शांतता आणि नवीन ऊर्जा देणारं एक ठिकाण आपण एक्सप्लोअर करणार आहोत. ते म्हणजे खंडाळ्याच्या सुंदर पर्वतरांगेत वसलेलं एक आध्यात्मिक ठिकाण, श्री गगनगिरी महाराज मठ व पाताळगंगा क्षेत्र. तर इथे कसं यायचं, या ठिकाणाबद्दलची, गगनगिरी महाराजांबद्दलची माहिती आपण सर्व ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आपल्या आजच्या ह्या प्रवासाला सुरुवात करूया. मठाजवळ पोहोचताच समोर आपल्याला भला मोठा प्रवेशद्वार लागतो व त्यावर आपल्याला ओम सिद्ध तपस्वी गगनगिरी महाराज पाताळगंगा तीर्थक्षेत्र असे लिहिलेले दिसते. या प्रवेशद्वाराच्या बाजूलाच आपल्याला पाताळगंगा नदीचे देखील दर्शन घडते, त्यामुळे याला पाताळगंगा तीर्थक्षेत्र देखील म्हणतात. मठाच्या आतमध्ये प्रवेश केल्यानंतर उजव्या बाजूला आपल्याला चप्पल स्टँड दिसून येतं. तिथे प्रत्येकी शुल्क एक रुपया आकारलं जातं. मग पुढे आपल्याला उजव्या बाजूला महाप्रसादासाठीचं कुपन काउंटर दिसून येतं. तिथे प्रत्येकी शुल्क वीस रुपये आकारलं जातं. मग आपण येऊन पोहोचतो ते म्हणजे श्री गगनगिरी महाराजांच्या समाधी मंदिराच्या इथे. तर आता आपण गगनगिरी महाराजांच्या मठाच्या आत प्रवेश केला आहे आणि आता आपण तिथे आत असलेल्या गुहेमध्ये जाणार आहोत. ती गुहा एकदम वरती डोंगरावर आहे आणि आपल्याला तिथपर्यंत अनवाणी पायाने जावं लागतं. तर चला आपला हा छोटासा ट्रेकिंगचा अनुभवही आपण करूया. गुहेत प्रवेश करण्याआधी आपल्याला डाव्या बाजूला गणपती व उजव्या बाजूला लक्ष्मीचे दर्शन होते व आत समोर आपल्याला गगनगिरी महाराजांची मूर्ती दिसते. महाराजांच्या मूर्तीसमोरच शंकराची पिंड आहे व त्या बाजूलाच आपल्याला पादुकांचे देखील दर्शन होते. गुहेच्या दर्शनाची वेळ ही सकाळी आठ ते दुपारी एक पर्यंत आहे. ह्याच गुहेत बसून महाराज तपश्चर्या करायचे. आणि हा आहे गुहेच्या इथून दिसणारा सुंदर असा खोपोलीचा नजारा. इथून आपल्याला मठाचे देखील दर्शन होते.
गुहेतून खाली उतरल्यावर आपल्याला शिवपार्वतीचं मंदिर लागतं. या मंदिरात असलेलं शिवलिंग हे अगदी केदारनाथ मंदिरात असलेल्या शिवलिंगाप्रमाणे आहे, म्हणून याला मिनी केदारनाथ असे देखील म्हटले जाते. तसेच तिथे बाजूलाच गौशाला देखील आहे. त्यात आपल्याला छोट्या छोट्या सुंदर अशी वासरं देखील पाहायला मिळतात. वर गुहेतून दर्शन करून झाल्यानंतर आम्ही बारा वाजता तिथे असलेल्या महाप्रसादाचा लाभ घ्यायला गेलो. तर आता इथे कसं यायचं, तर तुम्ही स्वतःची कारही घेऊन येऊ शकता किंवा सेंट्रल लाईनवरून खोपोली स्टेशनलाही उतरू शकता. आणि हे मंदिर खोपोली स्टेशनपासून फक्त दहा ते पंधरा मिनिटावर आहे. तर तुम्ही चालतही येऊ शकता किंवा तिथून ऑटोनेही येऊ शकता. गगनगिरी महाराज हे भारतीय हिंदू संत आणि नाथ संप्रदायांचे गुरु होते. तसेच त्यांना दत्तात्रयाचा अवतार देखील मानले जाते. श्रीपाद गणपतराव पाटणकर हे त्यांचे मूळ नाव. त्यांचा जन्म हा सातारा जिल्ह्यातील पाटण तालुक्यात असलेल्या मंदुरे या गावात एकोणीसशे सहा मध्ये झाला होता. लहानपणापासून त्यांना ईश्वर प्राप्तीची ओढ होती. वयाच्या सहाव्या वर्षी त्यांनी घर सोडले व बत्तीस शिराळ्यातील नाथ संप्रदायांच्या संपर्कात आले व तिथे त्यांना नाथ संप्रदायांचे शिक्षण मिळाले. मग पुढे त्यांनी पायी भारत भ्रमण सुरू केले. काश्मीर लडाख येथील हिमालयातून ते सिंधू नदीच्या खोऱ्यातून भ्रमण करीत करीत बद्रीनाथ जवळील व्यासगुफेत महाराज अतिशय दमून भागून पहुडले होते. तेव्हा पर्वतावरून एक कफनधारी साधू आले व त्यांच्या कमंडलूतील पाणी महाराजांच्या तोंडावर शिंपडले व हिरवेगार कोथिंबिरीसारखे गवत खायला दिले. त्या साधूंनी महाराजांना सांगितले, आजपासून तुला सर्व सिद्धावस्था प्राप्त होईल व सर्व मानवांचे कल्याण तुझ्या हातून होईल. तू आता दक्षिणेकडे चालत राहू. व त्यानंतर सर्व भारतभर एकट्यानेच फिरण्याचे ठरवले व त्याप्रमाणे त्यांनी पायी प्रवास सुरू केला. थोड्याच दिवसात श्रीपाद यांना लोक स्वामी किंवा महाराज या नावांनी ओळखू लागले. महाराजांचे अनुयायी हे फक्त महाराष्ट्रातच नाही तर आंध्र प्रदेश, मध्य प्रदेश, कर्नाटक, तेलंगणा, गुजरात व हरियाणा इथे देखील बघायला मिळतात. तर रोजच्या ताणतणावाच्या जीवनात मनशांती मिळवायची असेल तर नक्की या मठाला भेट द्या. तर गगनगिरी महाराजांच्या दर मठाच्या दर्शनानंतर आत्ता आपण आलो आहोत अष्टविनायकांपैकी एक गणपती ओळखला जाणारा Palicha बल्लाळेश्वराच्या इथे. तर चला गणपती बाप्पा मोरया बोलत आपण या मंदिराचं दर्शन घेऊया.
तर कशी वाटली तुम्हाला gagangiri maharaj मठाची व पालीच्या गणपतीची माझी ही सफर? मला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मग पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.